नाही, सातत्याने लोकसभेच्या नंतर झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये सत्तर ते ऐंशी लाख नावं ही नव्याने समाविष्ट करण्यात आली. सन्माननीय राजसाहेब ठाकरे असतील किंवा महाविकास आघाडीचे विरोधी पक्षाचे सगळे नेते हेच सांगतायत की मोठ्या प्रमाणात दुबार नावं मतदार यादीत आणि मोठ्या प्रमाणात बोगस नावं आहेत. सेम बेलापूर विधानसभेत विधानसभा निवडणुकीच्या अगोदर पंधरा हजार दुबार नावं आणि अठरा हजार ज्यांचा नावांचा थांगपत्ता लागत नाही, ज्यांच्या पत्त्याच्या समोर तो कुठला नेमका पत्ता आहे तो सापडत नाही, अशी नावं आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना दिली होती. त्याच्यानंतर परत एकदा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला मी स्मरणपत्र दिलं आणि आज हे दुसरं स्मरणपत्र आज या क्षणी पुन्हा एकदा आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना दिलेलं आहे. मात्र या संदर्भात निवडणूक निर्णय अधिकारी जरी सकारात्मक असले तरी त्यांचे खालचे कर्मचारी, अधिकारी, बी एल ओ हे कुठलंही काम नेमकं करताना दिसत नाही. माझ्यासमोर आता एकशे अठ्ठेचाळीस क्रमांकाची यादी आहे, ज्याच्यामध्ये नाव आहे नाझमीन गाझी, त्यांचं नाव लिहिलं आहे सरीफा गाझी फादर नेम आणि हाऊस नंबर आहे सुलभ शौचालय. हे काम आहे निवडणूक अधिकाऱ्यांचं. अशा पद्धतीने सगळ्या याद्यांमध्ये बेलापूर विधानसभेच्या गोंधळ आहे. पाम बीच रोड, सानपाडा अशा नावावर कमीत कमी शंभर ते दोनशे नाव आहेत. दहाच्या वर नावं असतील तर स्वतः ए आर ओने, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी जाऊन पाहणी करायची असते. आज आम्ही ती मागणी केली. निवडणूक अधिकाऱ्यांनी वेबसाईटवर जी नावं टाकली डिलीटेड तीन हजार नावं आमच्या तक्रारीनंतर, त्याच्यासमोर कुठलाही पत्ता नाही. ती नावं का वगळलीत? ती स्थलांतरित आहे, मृत आहे. आमच्याकडे दिवाळे गावामध्ये आमचे पदाधिकारी भूषण कोळी पन्नास एक मृत व्यक्तींची नावं आतापर्यंत त्यांनी चार वेळा ऑब्जेक्शन घेतलं. सातत्याने होणाऱ्या पुढच्या मतदार यादीत ती नावं आहे तशी असतात. जो गोंधळ ह्या याद्यांमध्ये आहे तो गोंधळ निस्तारा याच्यासाठी आज आम्ही इथे आलोय. परत एकदा पुढच्या पाच दिवसांनी येणार आहे. जोपर्यंत ह्याचं शुद्धीकरण पूर्ण होत नाही तोपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेना अशाच पद्धतीने सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशाने सक्रिय राहील. नाही, मला वाटतं आता आम्ही आणि विरोधी पक्षाने नेमकं बोट कशा पद्धतीने मतदार यादीत घोळ घालून जिंकायचं हे भारतीय जनता पक्ष असेल, शिंदे सेना असेल किंवा अजित पवारांची राष्ट्रवादी असेल, यांच्यावरती नेमकं मर्मावर बोट ठेवल्यामुळे आपल्याला सगळे ज्या पद्धतीने आता विखारी बोलायला सुरुवात केली, म्हणजे आम्ही प्रश्न विचारतोय निवडणूक आयोगाला, उत्तर निवडणूक आयोगाचे प्रवक्ते असल्यासारखं भारतीय जनता पक्षाने शिंदे सेना देत आहे. नेमकं मर्मावर बोट ठेवलं असल्यामुळे आता निवडणूक अधिकाऱ्यांना सुद्धा ही मतदार यादी शुद्ध करणं, स्वच्छ करणं याच्याशिवाय दुसरा पर्याय राहिलेला नाही. त्यांनी दिलेली मला माहिती आहे, एक नोव्हेंबर पासून स्वतः केंद्रीय निवडणूक आयोगाने त्यांना हा शुद्धीकरण मोहीम हाती घ्यायला सांगितलंय, ज्याची डेडलाईन नाही आहे. आम्ही त्याच्या अगोदरच बेलापूर विधानसभेत, भविष्यात ऐरोली विधानसभेत सुद्धा अशाच पद्धतीची जी दुबार नावं आहेत त्यांची यादी, ज्या पद्धतीने मृत व्यक्तींची नावं आहेत जी अजूनही डिलीट केलेली नाहीत ती यादी, स्थलांतरित यांची यादी, कारण या नवी मुंबईमध्ये असे अनेक दबंग नगरसेवक आहेत ज्यांनी पश्चिम महाराष्ट्रातले जे मतदार आहेत आपल्या घरातले नातेवाईक यांची नावं सुद्धा नवी मुंबईत टाकण्यात आलेली आहे मतदार यादीमध्ये. मोठ्या प्रमाणात ट्रॅव्हल्स आणि बसेसने हे मतदार इथे आणले जातात, त्यांच्या माध्यमातून मतदान होतं आणि त्यांच्या जीवावर निवडणुका जिंकणं असे प्रकार इथल्या काही नगरसेवकांकडून सुरू आहे. त्याला छेद देण्याचं काम मनसे नक्की करेल.